कालवं जर बघितलं ना आणि कालवं जर खायचं असतील ना तर अलिबागचं कालवं खाया. हे बघा, तर या कोंबड्यांच्या सेटअपमध्ये बघतो आपण कोंबड्यांची प्राइस कसा आहे हा. चिंबोऱ्यांची साईज बघितली ना तुम्ही, एकदम मोठी आहे, म्हणजे हातामध्ये नाही भेटणार आहे ना मावशी. कितीला मावशी हा वाटा? कसं विकताय तुम्ही बोंबील किलोवर? तर ही बघा आली मच्छी विकणारी माणसं मार्केटमध्ये. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण आलोय अलिबागचा फिश मार्केट कव्हर करायला. आणि इथं जर तुम्ही मच्छी बघितली ना तर बऱ्याचशा व्हरायटी आपल्याला बघायला मिळतात. जास्तीत जास्त जो आहे ना लेडीज वर्ग या मार्केटमध्ये मच्छी विकायला बसत असतो. आणि मच्छीची जर तुम्ही किंमत बघितली ना तर अजब व्हाल, एवढी स्वस्त मच्छी बघायला मिळते. कारण बंदर आहे ना हा, इथून कमीत कमी तीन ते चार किलोमीटर असलेला अलिबागचा बंदर, तिथून येते जास्तीत जास्त मच्छी या मार्केटमध्ये विकायला. तर मार्केटला सुरुवात करायच्या आधी तुम्हाला देतो इथला मी पत्ता. पत्त्यामध्ये तुम्ही जर विचार केला तर इथं एकच मिनिटावर अंतरावर असलेली असलेला हा रे एस टी स्टँड बघा, लाल एस टी आलेली आहे, इथंच आहे एस टी स्टँड. आणि इकडं जर बघितलं ना तर P N P P N पीमध्ये म्हणजे मांडवा जेटीला जा इथूनच बसेस जातात. जर मांडवा जेटीवरून जर आपल्याला मुंबई साईडला जायचं असेल तर पी एन पी चौक आहे हा. आणि जर याच्या व्यतिरिक्त तुम्ही जिथून ही व्हिडिओ बघताय ना तिथून हे लोकेशन किती लांब आहे हे जर तुम्हाला बघायचं असेल तर गुगल मॅपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये झालेली दिलेली आहे, जाऊन तिथं तुम्ही टच करा आणि बघू शकता हे लोकेशन तुमच्यापासून किती लांब आहे ते. कुठलं आहे location?
P N P Nagar.
P N P Nagar. चला सुरुवात करूया मार्केटला. तर मार्केटमध्ये सकाळ सकाळी आलाय तो म्हणजे टेम्पो भरून, आणि इकडं मावशी बघायला मिळते आपल्याला चिंबोऱ्या, मोठ्या मोठ्या चिंबोऱ्या घेऊन, दणक्या चिंबोऱ्या. हे बघा, जर चिंबोऱ्यांची साईज बघितली ना तुम्ही एकदम मोठी आहे, म्हणजे हातामध्ये नाही भेटणार आहे ना मावशी. कितीला मावशी हा वाटा?
आता बाराशे.
बाराशेला. बाराशेला एक दोन तीन चार पाच सहा सात चिंबोऱ्या आहेत, पण एकदम दणक्याचे दणके आहेत, म्हणजे खूप मोठे आहेत. असे जसं हाताची साईज बघितली ना, हे बघा साईज जर बघितली ना तर हातामध्ये मावणार नाही अशी असलेली मोठी साईज आहे चिंबोऱ्यांची. कमी जास्त होतील आहे ना, कमी जास्त होतील. त्याच्यानंतर इकडे एक वाटा बघायला मिळते, दुसरा वाटा याच्यामध्ये पण बघायला मिळतं चार पाच सहा आणि सात. हे बघा चिंबोऱ्या बघितल्या ना, ही पण चिंबोरी साईज भारी आहे, ती खूप मोठी आहे साईज आणि ही त्याच्यापेक्षा छोटी आहे पण साईज खूप दणकी आहे ही पण. त्याच्यामध्ये बघा मोठी, हा कसा वाटा लावलाय?
आठशे.
आठशे रुपये. आणि हा वाटा बघायला मिळते आपल्याला आठशे रुपयाला. मार्केटमध्ये दररोज बसताय तुम्ही की हप्त्यातून एकदा बसताय?
हो, दर नाही, दररोज.
दररोजच असताय. मावशी दररोजच बसताय मार्केटमध्ये. इकडं जर आपण आलो तर आपल्याला बघायला मिळतंय बोंबील. बोंबील ना बघायलाच मिळाले नव्हते प्रत्येक व्हिडिओमध्ये. हे बघा एकदम ताजं ताजं मस्तपैकी आलेत बोंबील. कसं विकताय तुम्ही बोंबील किलोवर?
तीनशे रुपये किलो.
तीनशे रुपये, तीनशे रुपये किलो.
तीनशे तीनशे रुपये किलो.
आणि बोंबील बघा, बोंबीलची साईज आहे ना मस्तपैकी मोठी आहे. आणि हा इकडं सेटअप बघायला बोलते बोंबीलचाच पूर्ण कॅरेट भरून बोंबीलच आहे इकडं. आणि इकडं जर आपण आलो तर बघायला मिळते मोठी मोठी कोलबी. ही बघा कोलबी जर बघितली ना, साईज बघा कसली आहे कोलबी. ही गोड्या पाण्यातली आहे ना? हा, गोड्या पाण्यातली असलेली कोलबी. कशी किलो देत आहे? दोनशे तीनशे तीस तीनशे तीस रुपयाला कोलबीची साईज ना एकदम मस्त पैकी आहे, मोठी.
तीनशे तीनशे.
हप्त्यातून एकदा बसताय, दोनदा का दररोज बसताय?
चार वेळा बसतो.
चार वेळा. कोणता कोणता वार?
बुधवार म- पाच बसतो, मंगळवार, बुधवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार.
हा, तर ह्या दिवशी या इथं टेम्पो लागलेला तुम्हाला भेटेल आणि इथं मच्छीचा सेटअप लागलेला तुम्हाला भेटेल. तर मार्केटमध्ये ना आपण आतमध्ये जातोय, पण मार्केटमध्ये जो पहिली सुरुवात झाली होती ना चिंबोऱ्यांची, ती मस्तपैकी चिंबोऱ्यांची सुरुवात झाली. इकडं पण मावशी बसले चिंबोऱ्या घेऊन. हे बघा खाडीतल्या चिंबोऱ्या ना. आता हा कसा वाटा लावलाय तुम्ही?
दोनशे रुपये.
दोनशे रुपये. दोनशे रुपयाला बघा बारके चिंबोऱ्या आहेत, पण मस्त सफिशियंट खाऊ शकता, स्वस्त आहेत मस्त. इकडे बघायला तर मोठा वाटा बघा. हा हा खूप मोठा आहे, चांगला आहे. या पण चांगल्या साईजचे आहेत. कितीला वाटा या?
बाराशे.
बाराशे रुपये. कमी जास्त होतील आहे ना? आणि दररोज बसताय तुम्ही पण? दररोजच बसतात. आणि चिंबोरे जर घ्यायचे असले ना, खाडीतल्या चिंबोऱ्या आहे बघा मस्तपैकी. ह्याच्यामध्ये पण चिंबोऱ्या आहेत खाली, दाखवा ना. हा या बघा किती पूर्ण भरून आल्यात चिंबोऱ्या. घेण्यासाठी जर तुम्ही दररोजच बसणार ना, दररोजच असतात मावशी, त्या पण मावशी आहेत ना दररोज असतात, या पण मावशी दररोज असतात. तुम्हाला चिंबोऱ्या घ्यायच्या असल्या ना तर नक्की या. त्याच्यानंतर मग इकडं बघायला मिळते आपल्याला, वाट्यावर लावली का तुम्ही? तर खाडीतली बघायला मिळते आपल्याला कोलबी.
तुम्हाला
किती रुपये किलो? त्या वाटा कसा?
हा दोनशे रुपये सगळा वाटा.
दोनशे रुपयाला. जाम देत आहे दोनशे रुपयाला. बघा अशी इथून लाईन लागले, लाल लाल बघायला मिळते आपल्याला कोलबी. हा हा हे कुठले आहे?
मांदेली.
मांदेली. हा मांदेली बरीचशी लोक खात नाही, पण मांदेली फ्राय करून खाल्ली तर चांगली आहे ना, एकदम टेस्ट लागते मांदेली. कसा वाटा हा?
शंभर रुपये.
शंभर रुपयाला असलेला मांदेलींचा वाटा. मांदेली स्वस्त असतात, पण जर तुम्ही फ्राय केली ना तर एकदम भारी. हा रावस, रावस बोलला ना तर राणी किंग मासा कसा?
रावस आहे.
एक एक सहाशे रुपये, एक सहाशे रुपये.
एक सहाशे रुपये.
इकडं पण मावशी बघ, मावशी सेटअप पूर्ण घेऊन बसले बघा मस्तपैकी. इकडे बघायला मिळतात बघा ना, हे बघा कसा देताय वाट्यावर देताय?
करली करली करली.
करली, करली कसा वाट्यावर देताय?
एक बकेट
तीनशे रुपये किलो. करली घेतली तिकडे आपल्याला बघायला मिळते तीनशे रुपये किलो.
किलो.
त्याच्यानंतर मार्केटमध्ये ना आपण आतमध्ये जातोय, दादाकडे बघायला मिळतात आपल्याला सिल्वर पापलेट. कुठला पापलेट आहे हा?
अकरा.
कुठला पापलेट दादा? हा
पापलेट हा आपल्याकडचा आहे, फ्रेश आहे अलिबागचा.
फ्रेश अलिबागचाच. कसं देताय तुम्ही? किलोवर देताय की पीसवर देत?
आमच्याकडे पीसवर सहा पीस हजार रुपयाला आहे.
एक पीस सहा पीस हजार रुपये. पापलेटची जर साईज बघितली ना तर चांगली दणकी अशी साईज, पूर्ण पिशवी भरून आणले दादाने.
फ्रेश आहे एकदम.
दादा दररोज बसताय तुम्ही इथं?
हो, रोज बसतो.
रोज बसताय. तर सकाळी, त्याच्यानंतर दुपारनंतर मार्केटचा टायमिंग काय आहे?
पाहिजे असं लवकर यायचं सकाळी असतो. सकाळी नऊ ते रात्री दहा.
रात्री दहा वाजेपर्यंत असतो काय?
हो हो,
आणि मार्केट डे
कधीच नाही सुट्टी, कधीच नाही मार्केटला.
कधीच नसते, चालूच असतंय. हां, तर दररोजचा असलेला हा मार्केट. मार्केटमध्ये दादाकडे बघायला मिळतंय लॉबस्टर, ज्याला आपण प्रॉन्स बोलतो आणि आमच्या साध्या सोप्या भाषेमध्ये कोचे बोलतात.
ते मोठे कलेलेट दाखव त्यांना, कलेलेट दाखव बाई, कलेलेट दाखव.
हा बघा कलेट, बघा कलेट आहे ना?
हा कलेट एक नंबर माल.
एक एक कितीला आहे?
हा एक सातशे रुपये
सातशे रुपयाचा पीस असलेला
एक किलोचा आहे कलेट.
हा एक किलोचा कलेट आहे बघा. हा कसा आहे? तुम्ही वाट्यावर देताय कसा?
ते सर्व हजाराला नाही, हे सर्व पूर्ण पूर्ण दाखवा, दाखवा ते दाखवा पूर्ण दाखवा.
हजारला एक, पूर्ण हजार रुपयाला बघा. लॉबस्टर बघा किती मोठा आहेत बघा, आणि बरेच आहेत, बारीक छोटं मोठं सर्व बरेच आहे.
हा, हजार रुपयाला आहे पूर्ण, भरपूर आहे.
हजार रुपये पूर्ण.
हा हो, दो, दोन अडीच किलो होणार
हा बरेच आहेत, मग मला कमीत कमी पंधरा वीस तरी असतील मला वाटतं, जास्तीच आहेत.
जास्ती.
तर बघा इकडे बघायला मिळतंय. आणि इकडं सेटअप मच्छीचा.
त्याचा हा काय भाव आहे?
तुम्ही का मच्छी विकत घ्यायला आलो?
हो, हे बघ पापलेट आहे.
काय घेतली हो?
हे घ्यायचं काय?
हा घ्यायचा त्यांचा चालला विचार. मार्केट तुम्ही बघितला ना तर आता या साईडला पण बसलेत माणसं आणि या साईडला पण माणसं बसलेत. इकडे बघायला आता आपल्याला मिळतात ते म्हणजे चिंबोऱ्या, खारीतल्या चिंबोऱ्या. हा वाट्यावर देताय तुम्ही? कसा आता वाटा? दोनशे रुपये. हा स्वस्त. बऱ्याच त्या चिंबोऱ्या बघायला मिळतात. इकडे बघायला मिळतं आपल्याला बारकूसा असा पाकाट मासा ना, पाकाट मासा बघा मस्तपैकी बसलाय तो प्लेटमध्ये. कसा आहे तो एक?
शंभर.
शंभर रुपयाला. इकडं मावशी घेऊन बसले छोटे छोटे पापलेट. कसे पापलेट?
पापलेट पाचशेला येते
पाचशे रुपयाला पूर्ण वाटा ना?
पूर्ण वाट.
हा तर हा बघा वाटा पाचशे रुपयाला, कमी जास्त होतील आहे ना? कमी जास्त होतील. तर हा पूर्ण सेटअप बघायला मिळतं आपल्याला. वाट्यावरच जास्त विकताय वाटतं, वाट्यावरच ना? तर वाट्यावर विकत असलेली. तर मार्केटमध्ये ना या साईडला जाऊ का या साईडला, थोडीशी माझी पण गफलत होत आहे. तुम्हाला दाखवता इकडं ताजी ताजी मुशी आहे ना ही मुशी बघा ताजी ताजी.
हा मुशी.
कसा वाटा हा?
हा तीनशे रुपयाला जोडी.
तीनशे रुपयाला जोडी, म्हणजे जे दोन घेतली तर तीनशे रुपये, कमी जास्त होतील हा आहे ना. इकडं बघायला मिळतंय अजून मांदेली.
मांदेली.
मांदेलींचा भाव आपण तिथं पण काढलाय. हा हे आहे ना बोईट मासा.
बोईट.
बोईट बघा कसला मोठा मासा आहे. कसा आहे वाटा?
हा सगळा तीनशेला.
तीनशे रुपये.
कमी होते.
मामा काय घ्यायला आलो?
बघू आता काहीतरी भेटलं तर.
स्वस्त घेणार काय? स्वस्त पण ताजे घेणार आहे ना? हा स्वस्त पण ताजे घेणार. इकडं बघायला मिळतं आपल्याला चिंबोऱ्या. हे बघा चिंबोरा मार्केटमध्ये मासे जास्त बघा भेटतात आज, त्या दररोजच असतात अशा. कसा लावलाय वाटा?
सर्व हजार रुपयाला.
हजार रुपयाला. बघा चिंबोऱ्यांचा असलेला हा सेटअप, त्याच्यामध्ये ही पूर्ण अशी लाईन लागली बघा. लेडीज वर्ग बघायला मिळते आपल्याला मार्केटमध्ये. इकडं येऊया आईकडं. आईकडं आल्यानंतर बघायला मिळतात ते म्हणजे कसा वाटा? चारशे रुपये. चारशे रुपयाचा असलेला हा वाटा बघा, मोठा मोठा असलेला आता मोठा वा-, एक दोन तीन चार, चारशे रुपयाला म्हणजे एक शंभर रुपयाला कमी जास्त होतील. त्याच्यानंतर त्याच्यातच एकदम छोटी साईज दोनशे रुपये. दोनशे रुपयामध्ये बघा किती मोठं बघायला मिळतंय. एक डोला भाकस, एक डोला भाकसची ना कटिंग चालू आहे तिकडं. हा बघा एक डोला भाकस, याला एकच डोला असतो एका साईडला, हा एक डोला आणि हा एक डोला, त्या या दोन्ही साईडला एक डोला असतात, या साईडला डोला नसतो. हा बघा हा मासा बघितला तर इकडं डोलाच नाही. तर हा जर मासा तुम्ही खाला नसाल ना तर खायला कसा लागतो मासा? टेस्टी टेस्टी. कसा एक मासा पीस? पाचशे रुपये. बघितली किंमत मग बघितली ना तर सुरमई सारखीच किंमत आहे. एक डोला भाकस. त्याच्यानंतर आपण इकडं आलो, कसा पाला मासा?
हा हजार रुपयाला देणार.
हा सातशेला.
हा सातशेला.
बघितला पाला मासा बोलला ना, मला माहिती आहे महागच असतो, सुरमई सारखा भाव असतो याला. पाला मासा एकदा टेस्ट करून बघा.
खाली हजार रुपये सातशे रुपये.
फ्राय. हा तर बघा हा
सतराशे रुपयाला देणार.
तर कमी जास्त होईल आहे ना पाला माशाचा. शिंगाला शिंगाला नवरा जायला गो, गाणा पण आहे याच्यावर. तर असलेला हा मासा शिंगाला मासा, शिंगाला मासा बघितला ना कसा आहे पीस वर देताय?
ही दोन दीडशेला.
दीडशे रुपये. बघा शिंगाला मासा ताजा असला ना आणि तर भारी लागतो. आपण जर रस्सा बनवला ना शिंगाला मासाचा तर. तर मार्केटमध्ये मच्छी पण बघायला मिळतंय आणि मच्छीचे कटिंग पण, मुशी मुशी मच्छीची चालले आता इकडं कटिंग. आणि इकडं जर आपण आलो तर आपल्याला मार्केटमध्ये बघायला मिळतात मोठं मोठं गावठी कोंबडं. हे बघा मस्तपैकी लाल चॉकलेटी कलर, लाल काला कलर असलेला कोंबड्यांचा सेटअप घेतलाय मामा बसलाय घेऊन. तर या कोंबड्यांच्या सेटअप मध्ये बघतो आपण कोंबड्यांची प्राइस कसा आहे हा?
हा आठशेला आहे.
आठशे रुपये. तरी पण किती किलो जाईल?
तो एक किलो नऊशे ग्राम आहे वजन.
एक किलो नऊशे ग्राम. बघा आठशे रुपये म्हणजे मा-, आपण जे विशाखापट्टणमचे जे मार्केट एक्सप्लोर केलं ना स्वस्त बघायला मिळतं. हा लालवाला
तो पण सातशेला आहे.
सातशे रुपयाला पुरा एक पीस, तरी दीड किलोपर्यंत जाईल.
जिवंत दीड किलो आहे, एक किलो पर्यंत पडेल.
पूर्ण प्युअर गावठी आहे का?
प्युअर गावठी आहेत ते, हे क्रॉस मधले तिकडे.
हे हे दुसरे आहेत का? हे आपले कावेरी.
हा, हे कावेरी जातीचे.
हा कसा आहे कावेरीवाला?
कावेरी सहाशेला आहे.
सहाशे रुपयाला एक.
हा,
मस्त आहे साईज. साईज जर बघितली ना तर मस्त दन.
साईज मध्ये दीड किलोच्या वरती आहे ते पण.
कमीत कमी किती वाला आहे तुमच्याकडे?
कमीत कमी कोंबडी आहे चारशे पर्यंत.
किती वाले? चारशे पर्यंत. चारशे पर्यंत असेल बघा कोंबडी. ही बघा दीड किलोची असलेली कोंबडी.
तो वजना दीड किलोचे आहे.
आणि जास्तीत जास्त जास्तीत जास्त
हा, जास्त असं वजन नाही, कोंबडी नाही, कम- कमीत कमी आहे.
म्हणजे हजारच्या आतमध्येच आहेत.
हम्म.
इकडे काय आहे?
कोंबड्याचे
ह्या बघा, या आहेत कोंबड्या. खायसाठी काय पाळू शकतो आपण?
पाहायला पण आणि खायला पण.
खायला पण हा, पाळू पण शकतो, खा खाऊ पण शकतोय. आणि इकडे बघे ना तर बघा मस्तपैकी सेटअप मध्ये तुमच्याच आहेत ना आपण? हा, तर तुम्ही दररोज बसताय?
वाराला फक्त.
वाराला बसताय. जर कोणाला पाहिजे असेल तर मोबाईल नंबर सांगा.
Seven six double six three two nine zero eight five.
हा, तुमचं नाव?
Vinesh Jadhav.
हा, तर यांना जर कॉल केलात ना तुम्हाला तर स्वस्त्यामध्ये कोंबडे देण्याचा प्रयत्न करतील. तर मार्केटमध्ये आपण कव्हर करतोय पुरा मार्केट. तर मार्केटमध्ये इकडे पण बघायला मिळते आपल्याला सेटअप खरेदी विक्रीचा. शक्यतो भाव तेवढाच आहे, तसाच भाव आहे, तसा मिळता जुलताच भाव आहे. या आणि कोंबड्या घ्या, गावठी कोंबड्या खायला एकदम टेस्टी. तिकडे बघायला मिळते आपल्याला चिंबोऱ्या. कशा दिलाय?
या हजार रुपयाला सर्व.
हजार रुपयाला सर्व. किती आहेत टोटल?
मोठ्या पाहिजे, मोठ्या पण आहेत. याचे दोन हजार रुपये सांगायचे, पंधराशेला द्यायच्या.
हा, हे बघा, हा बघा, हा मस्त साईज आहे. दोन हजार ते म्हणजे पंधराशे पर्यंत देत आहे.
हम्म, मोठी साईज आहे बघ, कुर्ले.
हा, हे बघा, कुर्ल्या कुर्ल्या आहेत.
नर मादे मिक्स आहे, मेल फिमेल.
हा, हे बघा मिक्स. हा हा बघा, तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, दहा पीस.
दहा पीस आहे. हे पण दहा आहे.
हे पण दहाच आहेत ना? हे कितीला बोलले तुम्ही?
हे बाराशे सांगू, हजार रुपयाला.
हा, हजार रुपयापर्यंत मिळते. आणि बारक्या ह्या?
हे तीनशे सांगून दोनशेला द्यायचे.
हा, दोनशे रुपयाला मस्त. जर घरात जर खायचे असतील ना कधीतरी मस्तपैकी स्वस्त्यात मस्त. इकडं गावठी खाडीतली जिवंत ना कोलबी.
खाडीची जिवंत कोल,
हा, ही जर तुम्ही मित्रांनो कोलबी खालीत ना एकदम जिवंत आणि मस्तपैकी रस्सा होता आहे ना.
जिवंत आहे ते. शंभरला वाटत.
शंभरला वाटा. तर ताई ज्या बसल्यात ना, हे बघा अजूनपर्यंत जिवंतच आहेत. ह्या कोलब्या एकदम खायला टेस्ट आहे. आम्ही पण ह्याच खातो जास्तीत जास्त. कसा आहे
कितीला पाहिजे?
हा वाटा? कसा आहे?
वाटा हजार.
हजार रुपयाला. मस्त मस्त साईज आहे.
हा, मग सुरमई आहे, पापलेट आहे.
हजारला बोलला ना तरी बघा साईज बघा हलव्या माशाची. सुरमई कशी आहे?
सुरमई पंधराशे.
पंधराशेला. पंधराशेला मस्त साईज आहे.
मावरा स्वस्त झालाय, महाग आहे काय?
महाग आहे बा, सातशे रुपये किलो जाग्यावरच आहे.
अच्छा, नाहीतर मग प्रत्येक वेळी महागच असतो, स्वस्त होतंय कधी?
नाही असते जास्त आला ना साडेतीनशे चारशे तीनशे.
हां, कमी होतंय सुरमईचा पण भाव.
हा
हां, इकडं पण बघा, इकडं पण हलवाच मासा ना, हा पण हल हलवा मासा बघा एकदम वीसवर पण नाही असा पूर्ण होत एवढा मोठा.
हलवाच आहे, कोलंबी आहे, पापलेट. हा
हा कसा आहे वाटा?
तो पंधराशेला,
पंधराशेला. इकडं पापलेट पंधराशेला.
पापलेट पंधराशेला.
तर बघा आई बसले मस्त एकदम टॉपचा मावरा घेऊन आहे ना.
हा बघा.
त्याच्यानंतर इकडं बघायला मिळतात आपल्याला कालवं. हे बघा कालवं जर बघितलं ना आणि कालवं जर खायचं असतील ना तर अलिबागचं कालवं खाया. हे बघा कालवं कसा आहे वाटा?
ढवलू नको, ढवलू नको.
हा कसा आहे वाटा?
शंभरला
शंभरला. शंभरला बारीक बारीक आहेत ना.
हे घे दोन.
हे बघा मोठे मोठे दोनशेला वाटा. आणि इकडं वाटा आई लावतं. हे बघा पूर्ण सेटअप आहे ना खाली ठेवला आईने. आणि आईचा सेटअप जर बघितला ना छोटासा सेटअप आहे पण टॉपचा सेटअप. दररोज बसताय तुम्ही? हा, तर दररोज. तर मार्केटमध्ये तुम्ही बघितलं ना पूर्ण बघा लाईनशीर बसलाय लेडीज वर्गच. या साईडला लेडीज वर्ग आहे आणि इकडं पण लेडीज वर्गच मच्छी विकताना. तर मार्केट बघितलं ना आतापर्यंत एवढा कव्हर केलाय, पण मार्केटमध्ये ना बरीचशी म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटीची मच्छी बघायला मिळते आपल्याला. इकडं बघायला मिळते आपल्याला मिक्स मावरा ना.
हा मिक्स मावर हा काडीचा.
याच्यामध्ये काय काय आहे?
याच्यात शिंगाळा आहे, चिवळी बोलतात, हे करकंडे आहे ते,
करपण करपंट्या, हे करकंट्या आहेत का? आणि बोईट हे हा कसा वाटा?
हे चांद बोलतात, हे बोईट दोनशे. हा दोनशे.
दोनशे रुपये. मस्त आहे दोनशे रुपयाला एवढा. दोनशे रुपयाला तुम्ही बघितला ना. आणि खायला एकदम टेस्टी आहे ना बारका पण.
चौदार चौदा.
हा, जर खाला ना तर एकदम भारी आहे वाटा. दोनशे रुपयाला बरेचसे मासे आहेत. मी पहिल्यांदा असा स्वस्त बघतोय, कारण अलिबाग अलिबाग बंदर इथंच आहे ना, त्याच्यामुळे थोडीशी स्वस्त मच्छी आपल्याला इकडे बघायला मिळतंय आता. तर मित्रांनो या साईडला आहे पूर्ण भाजी मार्केट आणि हा जो आहे ना हा इथून पूर्ण आहे मच्छी मार्केट. तर भाजी मार्केट आणि मच्छी मार्केट सोबतच असलेला मार्केट. तर चला मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल ना नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. अलिबाग जर बोलला ना तर खास करून व्हरायट्या जास्त आणि स्वस्त मच्छी तुम्ही बघितली असेल. व्हिडिओ कशी वाटली नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. भेटू आता आपण अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.